चाळीसगाव तालुक्यात अवैध वाळू वाहतूक जोरात, भडगाव रोडवर डंपर पकडला, प्रशासनाच्या कारवाईकडे लक्ष. चाळीसगाव, जुलै 23. चाळीसगाव तालुक्यात वाळूचा कोणताही अधिकृत ठेका लिलाव झालेला नसतानाही भडगाव रोडवरून अवैध वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं चित्र आहे. यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय आणि पर्यावरणाचीही हानी होतीये. काल रात्री प्रशासनाने वाळूने भरलेला एक डंपर पकडून तो तहसील कार्यालयाच्या आवारात जमा केला. आता यावर प्रशासनाकडून काय कारवाई होते याकडे संपूर्ण चाळीसगाववासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. वाळू ठेका नसतानाही डंपर येतात कुठून? गेल्या काही महिन्यांपासून चाळीसगाव तालुक्यात वाळूचे ठेके झालेले नाहीत. असं असतानाही रात्रंदिवस मोठ्या संख्येने वाळूने भरलेले डंपर तालुक्यातून ये जा करत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यामुळे अवैध वाळू उपसा आणि वाहतूक बिनबोभाटपणे सुरू असल्याचं स्पष्ट होतं. अनेकदा वाळू माफियांकडून सर्रासपणे नद्यांच्या पात्रातून वाळू उपसली जाते, ज्यामुळे नद्यांचं नैसर्गिक स्वरूप बिघडतं आणि पर्यावरणावर नकारात्मक परिणाम होतो. काल रात्रीचा प्रकार. काल रात्री प्रशासनाने गुप्त माहितीच्या आधारे भडगाव रोडवरून वाळूने भरलेला एक डंपर पकडला. हा डंपर अवैधपणे वाळूची वाहतूक करत असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर तो डंपर जप्त करून चाळीसगाव येथील तहसील कार्यालयाच्या आवारात जमा करण्यात आला. या घटनेमुळे तालुक्यात सुरू असलेल्या अवैध वाळू व्यवसायाची पुन्हा एकदा पोलखोल झाली आहे. कारवाई होणार का? चाळीसगावकरांचे लक्ष. आता पकडलेल्या या डंपरवर प्रशासनाकडून कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. केवळ डंपर जप्त करून थांबणार की यामागे असलेल्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केला जातो याकडे चाळीसगावकर डोळे लावून आहेत. अवैध वाळू वाहतुकीमुळे शासनाचा मोठा महसूल बुडतो, त्यामुळे महसूल विभागाने याकडे अधिक गांभीर्याने लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत. जर यावर कठोर कारवाई झाली नाही तर अवैध वाळू वाहतूक थांबणार नाही असं मत अनेक नागरिकांनी व्यक्त केलं आहे. प्रशासनाच्या पुढील भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. यावर तुमचं काय मत आहे?